अंबाजोगाईमधील 12 खांबी म्हणजे 12 खांबी किंवा 12 स्तंभ मंदिर हे एक प्राचीन शिव मंदिर आहे, जे त्यांच्या हेमाडपंथी स्थापत्य शैलीसाठी ओळखले जाते. महाराष्ट्रातील ambejogai येथे स्थित आहे आणि ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेले हे एक स्थळ आहे. हे मंदिर 11व्या शतकातील असल्याचे मानले जाते. ते त्या काळातील हेमाडपंथी स्थापत्य शैलीत बांधले गेलेले असावे. मित्रांनो, आपला ऐतिहासिक वारसा जपणे हे एक आपले आद्य कर्तव्य आहे. ह्या मंदिरास 12 खांबी मंदिर असे का म्हणतात? कारण बाहेरील बाजूस 12 खांब असून आतल्या बाजूस 8 खांब आहे. 6 खांबावरती नर्तिका कोरलेल्या आहेत. मित्रांनो, हा आहे मुख्य गाभारा मंदिराचा. मंदिर खूप सुरेख आहे. मन प्रसन्न करणारी मूर्ती आहे मित्रांनो. वरील छत हे खिद्रापूर येथील प्राचीन मंदिराप्रमाणे आहे. फॅमिली सोबत मस्त असे मित्रांनो आम्ही दर्शन घेतले आहे. तुम्ही एक वेळ आपल्या सहकुटुंब या आणि आवर्जून ह्या शिव मंदिराचे दर्शन घ्या. बाहेरील बाजूस खांबावर कोरलेले हे एक शिल्प आहे, पाहू शकता तुम्ही. बऱ्याचशा प्रकारचे प्राचीन शिल्प हे भिंतीवरती कोरलेल्या स्वरूपात दिसतात. अशा 6 प्रकारच्या नर्तिका ह्या खांबावरती कोरलेल्या दिसतात.
मंदिरापासून उजवीकडे वरील बाजूस आपणास दोन शिवमंदिर पाहावयास मिळतात. आता ते पूर्ण जीर्ण अवस्थेत आहे. तरी मित्रांनो, खूप ऐतिहासिक अशी ही वास्तू आहे. तुम्ही एक वेळ अवश्य भेट द्या आणि आपल्या प्राचीन संस्कृतीचं किंवा प्राचीन कलेचं आपण जतन करूयात. हे पाहू शकता तुम्ही, इथे एक शिवमंदिर आहे. त्या काळातील काही सापडलेल्या मूर्त्या ह्या सुद्धा इथे आपणास ठेवलेल्या आहेत. तुम्ही त्या येऊन पाहू शकता. मित्रांनो, हे एक तुम्ही शिवलिंग पाहू शकता. त्र्यंबकेश्वर प्रमाणेच हे एक शिवलिंग आहे. पुरातत्व खात्याच्या मार्फत येथे उत्खननाचे कार्य चालू असून लवकरच हे मंदिर पूर्णत्वास किंवा त्यांनी बांधकाम व्यवस्थित करावे हीच एक अपेक्षा.